नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज घरात कोणतीच भाजी नाही आहे, फक्त बटाटे आहेत. तर मी आज बटाट्यापासून एक छान अशी भाजी बनवून दाखवणार आहे. तर चला त्याची कृती बघून घेऊया. तर इकडे माझ्याकडे छोटी अशी बटाटे आहेत. तर पहिल्यांदा तर मी ती कुकरमध्ये घालत आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकत आहे. आता कुकरला झाकण लावून गॅसवर ठेवत आहे. इकडे मी कांदे घेतलेले आहेत, 3 मीडियम साईजचे कांदे आहेत, ते मी लांब असे कापून घेत आहे. आता इथे कुकरची शिट्टी झालेली आहे, एकच शिट्टी काढायची आहे आपल्याला. इथे मी घेतलेला आहे एक मोठा टोमॅटो, तोही मी कापून घेत आहे. तर इकडे मी एक पॅन ठेवलेला आहे गॅसवर, त्याच्यामध्ये थोडं तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये हा कापलेला कांदा घालत आहे. कांदा आपल्याला तेलावर परतवून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये मी घालत आहे कापलेला टोमॅटो. टोमॅटोही आपल्याला कांद्याबरोबरच तेलावर परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये 4-5 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत, 1.5 ते 2 इंच आलं घातलेलं आहे. हेही छान तेलावर परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा बडीसोप घातलेले आहे, 1 चमचा धणे घातलेले आहेत. हेही छान परतवून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी काजू घालत आहे. तुम्ही मगजबी असेल तर मगजबी देखील घालू शकता. आता हेही व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला नरम पडेपर्यंत शिजू द्यायचं आहे. आता हे शिजलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. मी इथं कुकरचं झाकण उघडून घेत आहे. आता मी चेक करते तर बटाटे उकडलेले आहेत. एक शिट्टी पुरेशी आहे. एका शिट्टीत बटाटे व्यवस्थित शिजले जातात. हे लहान साईजचे बटाटे आहेत. तर हे सर्व बटाटे मी काढून घेत आहे.
कधी कधी काय होतं तर घरात कुठली भाजी नसेल तर बटाटे तर असतातच, तर काहीच नसेल तर बटाट्याची अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. तर आता बटाटे झालेले आहेत थंड आणि मी आता याची सालं काढून घेत आहे. बटाटे एकदम पूर्ण नरमही करायची नाहीयेत आणि कडकही ठेवायची नाहीयेत, एका शिट्टीत परती बरोबर शिजली जातात. आता बाकीचे सर्व बटाट्यांची सालं मी काढून घेत आहे. आता सर्व बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत. आता मी बटाटे फोर्कनी प्रिक करून घेत आहे. सर्व साईडने आपल्याला फोर्कनी बटाटे प्रिक करायचे आहेत. तुम्ही सुरीने देखील करू शकता, जेणेकरून जी ग्रेव्ही किंवा मसाला आहे तो बटाट्याच्या आतपर्यंत पोचला जाईल. अशा पद्धतीने सर्व बटाटे आपल्याला प्रिक करून घ्यायचे आहेत. आता मगासचं आपलं हे सारण सगळं थंड झालेलं आहे. तर आता हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. आता मी हे वाटून घेणार आहे. तर एकदम थोडं पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथं गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये मी अख्खे गरम मसाले घालत आहे. त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, मिरी, लवंग घातलेला आहे. 1 चमचे जिरं घातलेलं आहे. मसाले छान आपल्याला तेलावर परतवून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्ये हे सगळं आपल्याला वाटलेलं सारण घालायचं आहे. आता हे सारणे आपल्याला व्यवस्थित तेलावर परतून घ्यायचं आहे. छान असं परतवून घ्यायचं. हे ऑलरेडी शिजलेलंच होतं, त्याच्यामुळे जास्त काय परतवायची गरज नाहीये. लगेचच बाजूला तेल सुटलं जाईल. तेल सुटलं की त्याच्यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर इकडे मी घेतलेले आहे अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला आणि 1 चमचा गरम मसाला पावडर घातलेले आहे. हे मसालेही आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. या ग्रेव्हीमध्ये छान परतवून घ्यायचं आहे. साईडनं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता साईडला तेल सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये घालायचे आहेत बटाटी. आता ही बटाटीही आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत या मसाल्यामध्ये. आता याच्यामध्ये मी घालणार आहे पाणी. पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता एक उकळी आलेली आहे, तर याच्यामध्ये मी घालत आहे चवीनुसार मीठ. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला उकळी आली की लगेच झाकण देऊन ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. एकदा ढवळून घ्यायचं. आता ही बटाटीही शिजलेली होती, मसालाही व्यवस्थित शिजला गेलेला होता. पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे. पुन्हा 1 ते 2 मिनिटांनंतर मी झाकण काढलेलं आहे. एकदा पुन्हा ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कसुरी मेथी घालत आहे. तर कसुरी मेथी मी हातावर चुरगळून याच्यामध्ये घालत आहे. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. तर असे आपले दम आलू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही बटाट्याची साधी सोपी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.